नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, रेशन धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा मोफत भेटणार आहे. मित्रांनो, हा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेऊन आले तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील तर सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जाते. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो, तर मित्रांनो, हा आहे मंत्रिमंडळ निर्णय अकरा मार्च दोन हजार चोवीसचा गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा आहे. मित्रांनो, तर काय दिले, राज्यात गुढीपाडवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. मित्रांनो, या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्मग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व व एक लिटर तेल या परिणामात सोयाबीनचं तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंद शिधा वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, राज्यातील सुमारे पंचवीस लक्ष अंत्योदय अन्न योजना, एक पॉईंट सदतीस कोटी प्राधान्य कुटुंब व सात पॉईंट पाच लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिकेधारक अशा सुमारे एक पॉईंट साठ कोटी शिधापत्रिकेधारकांना आनंद शिधा देण्यात येणार आहे. मित्रांनो, यासाठी पाचशे पन्नास कोटी सत्तावन्न लाख रुपये इतका खर्चाचा मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो मंत्रिमंडळामधून. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मंत्रिमंडळ निर्णय गुढीपाडवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंद शिधा याच्याविषयी थोडक्यात माहिती दिली आहे. तरी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.